सध्या खूप जास्त TRENDING मध्ये चालू आहे, त्या कॉन्सेप्टवरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळते व्ही नेकमध्ये. व्ही नेकमध्ये तुम्ही इथे बघू शकता गोटापत्तीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय आणि बघू शकता पूर्ण अफगाणी पॅटर्नमध्ये, अफगाणी पॅटर्नमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर हे तुम्हाला पूर्ण कॅम्ब्रिक कॉटन तुम्ही इथे बघू शकता आलिया कटमध्ये, आलिया कट याला तुम्ही म्हणू शकता नायरा कटमध्ये तुम्हाला पूर्ण सॅम्पल मिळतोय. आणि थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये दुपट्ट्याची गोष्ट करू तर टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला दुपट्टा मिळतो इथे.
अजित झोन मी आता ॲक्च्युअलमध्ये फर्स्ट टाईम इथे आलो आहे आणि फार कॉपरेटिव्ह इथला स्टाफ आहे. ओमप्रकाश भाई बहुत बढिया व्यक्ती आहे. सकाळपासून अ, फिरून राहिलो अ, इथे आपल्या सुरतमध्ये, पण अ, मी जी रेंज बघितली ती रेंज म्हणजे मला इथे फार चांगली वाटली आणि मला असं वाटते की इथे यायला पाहिजे, कारण की व्हेरायटी मल्टिपल व्हेरायटी प्रोडक्ट्स आहे आणि जर आपल्याला एवढे क्वालिटी प्रोडक्ट आणि एक चांगल्या रेंजमध्ये मिळतील तर आपण प्रॉफिट पण कमवणार. आणि जरूर जाहिर सी बात है कि ये लोग तो पैसा कमाने बैठे हैं, पर लेकिन अप, हम लोग भी अगर इनके साथ जुड़ते हैं तो बहुत अच्छा पैसा कम बना सकते हैं. जो रेट यांचा आहे तो रिजनेबल आहे आणि त्या रेटसोबत तो प्रोडक्ट व्हेरी करतो. सर्वात मुख्य कारण हे आहे. पण एकदा जरूर अजित झोनला यायला पाहिजे आणि इथून त्यांनी सेवा का मौका देना चाहिए.
नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तर तुम्ही इकडे बघतच असाल की बॅकग्राऊंडला नाव दिसते की विश्वास का दुसरा नाम अजित झोन. मित्रांनो, तर अशीच काही ही टॅगलाईन जी आहे आमच्या जे कस्टमर्स आहे रेग्युलर कस्टमर, त्यांनी ही टॅगलाईन आम्हाला स्वतः दिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, या मागचा जो व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले ते लेगिन्सचा, लेगिन्समध्ये साडेतीनशे प्लस व्हरायटी मी तुम्हाला दाखवलेली होती. आणि आजचा जो आपला स्पेशल व्हिडिओ होणार आहे three piece concept, only three piece कॉन्सेप्टमध्ये जे सध्या खूप जास्त TRENDING मध्ये चालू आहे त्या कॉन्सेप्टवरती आजचा आपला व्हिडिओ होणार आहे. आणि त्यासोबत आपले जे कस्टमर्स आहे त्यांच्याकडनं पण आपण थोडीशी रिव्ह्यू घेऊया की त्यांना सर्व्हिसिंग कशी वाटते किंवा ते इथे आल्यानंतर कसं फील करतात, ही सर्व व्हरायटी, ही सर्व माहिती सॉरी ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया मित्रांनो. तर तुम्ही इकडे येऊ शकता, बघू शकता की कशा पद्धतीने कस्टमर स्वतः इथे येत आहे आणि स्वतःही पर्चेसिंग करताय. आता आपण त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याकडे बघूया की ते कुठनं आलेले आहेत, ते काय व्हरायटी परचेस करतायत, त्यांना प्रोडक्ट कसे वाटलेत किंवा जी सर्व्हिस इथे कसे देत आहेत, कशा पद्धतीने देत आहे, ही सर्व जी इन्फॉर्मेशन आहे आपण स्वतःही त्यांच्याशी विचारूया. आणि तुम्हाला पण जर काही क्वेश्चन्स वाटत असेल तर तुम्हीही आमच्यासारखं कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि याचा जो पुढचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे त्याच क्वेश्चन्सवरती तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येईल. तर सरांना आपण विचारूया ते कुठून आहेत, का आहे, काय आहे ते. सर कुठून आहात तुम्ही?
मी प्रॉपर मलकापूर महाराष्ट्राचा आहे आणि मी भोपालला राहतो.
ओके, तर तुमचं आता सेलिंग तुम्ही कुठे करता?
हो.
हे माईक पकडून.
सेलिंग माझा अ, जे आउटलेट आहे ते माझं भोपालला आहे आणि व तिथूनच मी हे सर्व काम माझं ऑपरेट करतो. अजित झोन मी आता ॲक्च्युअलमध्ये फर्स्ट टाईम इथे आलो आहे आणि जेवढं मी यांचा व्हिडिओ वगैरे बघितला होता आणि जेवढं मला अ, तिथून म्हणजे मी ज्ञान प्राप्त केलं तेवढं मी इथे आल्यानंतर वो याने मैंने प्राय पाया भी आणि फार कॉपरेटिव्ह इथला स्टाफ आहे. ओमप्रकाश भाई बहुत बढिया व्यक्ती है.
है ना. और रेंज फार चांगली आहे. मेन गोष्ट ही आहे की मी आज सकाळपासून अ, फिरून राहिलो अ, इथे आपल्या सुरतमध्ये, पण अ, मी जी रेंज बघितली ती रेंज म्हणजे मला इथे फार चांगली वाटली आणि कॉस्ट पण यांचे फार रिजनेबल आहेत. अ, जे कॉस्टिंग आहे ते फार रिजनेबल आहे आणि मला असं वाटते की इथे यायला पाहिजे, कारण की व्हेरायटी मल्टिपल व्हेरायटी प्रोडक्ट्स आहे आणि जर आपल्याला एवढे क्वालिटी प्रोडक्ट आणि एक चांगल्या रेंजमध्ये मिळतील तर आपण प्रॉफिट पण कमवणार. आणि ज़रूर जाहिर सी बात है कि ये लोग तो पैसा कमाने बैठे हैं, पर लेकिन अप, हम लोग भी अगर इनके साथ जुड़ते हैं तो बहुत अच्छा पैसा कम बना सकते हैं.
तर जसे आमचे काही कस्टमर्स असतात, आता महाराष्ट्राचे कस्टमर म्हटल्यानंतर त्यांना पहिले प्रश्न असा असतो की हे व्हिडिओ फेक तर नाही बनवले जात ना, किंवा जर आपणही जर तिथे जातोय किंवा व्हिडिओ बघतोय तर आपल्यासोबत काही फ्रॉड तर नाही होणार आहे? तर तुम्हाला आता तुम्ही पहिल्यांदा आले सुरतमध्ये, तर तुम्हाला इथे आल्यानंतर कसं वाटतंय?
नाही, मी मी तुम्हाला मी तुम्हाला फॅक्ट सांगतो. मी ॲक्च्युअलमध्ये सकाळपासून मी पहिले याच्या अगोदर पण व्हिडिओ बघितले आणि मी त्या व्हिडिओच्या नुसार लोकांकडे गेलो पण आणि दुसरी शॉप पण बघितली. तिथे मला एका ठिकाणी जे आहे बिलकुल रिजनेबल वाटलं, पण दोन ठिकाणी मी गेलो तिथे मला बिलकुल फेक वाटलं. त्याच्यानंतर मी इथे आलो. इथे आल्यानंतर मला आणि जेवढ जितना मैंने चाहा था आणि सोचा था त्याच्यापेक्षा आणि म्हणजे मी ना फार चांगलं म्हणजे महसूस केलं इथे आल्यानंतर. आणि अ, माझा बिलकुल मूड नव्हता काही फार मोठी शॉपिंग करायचा, पण मी आल्यानंतर इथे मी म्हणजे आज फार मोठी शॉपिंग करून जाणार आहे, है ना. आणि कारण की अ, जाहिर सी बात है मला मल्टीपल अगर वैरायटी मिल रही है तो मुझे एक ही जगह से अच्छा माल परचेस करना चाहिए.
ओके, तुम्हाला क्वालिटी कशी वाटली सर?
बेटर, बहुत बढ़िया क्वालिटी है.
तर आमच्या कस्टमरांना नक्की, व्ह्युअर्सला नक्की सांगाल ना की एकदा नक्की सुरतला येत असेल तर अजित झोनला भेट द्या.
<laughs> नाही, क्वालिटी ॲक्च्युअलमध्ये काय आहे ना की जो रेट यांचा आहे तो रिजनेबल आहे आणि त्या रेटसोबत तो प्रोडक्ट व्हेरी करतो. सर्वात मुख्य कारण हे आहे. आणि जर तो प्रोडक्ट व्हॅरी करणार तर जाहीरसी बात आहे की कोणाला पण तो महाग वाटणार नाही. आणि मला असं वाटतं की प्रत्येक माणसाने शॉपिंग कुठून बी करायची, त्यांना जिथे चांगलं वाटते, पण एकदा जरूर अजित झोनला यायला पाहिजे आणि इथून त्यांनी अ, एक बार ज़रूर इनको सेवा का मौका देना चाहिए, ऐसा मुझे लगता है.
Thank you sir आमच्या व्ह्युअर्सला इतकी काही इन्फॉर्मेशन दिल्याबद्दल.
जी, thank you.
तर हा व्हिडिओ जेव्हा येईल तेव्हा तुम्ही पण बघा.
Sure.
आणि आमच्या व्ह्युअर्सला तर आता व्ह्युअर्स तुम्हाला पण समजलंच असेल की सर स्वतः इथे येत आहे आणि स्वतः इथे येऊन स्वतः पर्चेसिंग करताय. तर व्ह्युअर्स तुम्हाला पण असं वाटत असेल ना की यांचा आपण रिव्ह्यू बघितल्यानंतर आपणही स्वतः इथे आलं पाहिजे आणि आपणही इथे आल्यानंतर आम्हाला तरी एकदा सेवेचा मोका जो असतो तो दिला पाहिजे, नाही? तर झालं आपलं की व्ह्युअर्स कसं आहे किंवा आपण एक रिव्ह्यू घेतला छोटासा की लाईव्ह कस्टमर जे स्वतः इथे आलेले पर्चेसिंग करतायत आणि त्यांनी कशा पद्धतीने त्यांचा एक मनाचा स्वतःचा भाव सांगितला. तर मित्रांनो असंही तुम्ही तुम्हाला जर असं काही वाटत असेल, काही पण क्वेश्चन्स असतील तर तुम्ही आमचं जे लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. कॉलिंग करूनही तुम्ही हे प्रोडक्ट, ही व्हरायटी घरी बसल्या बसल्या मागू शकता. जर तुम्ही स्वतः घरी बसल्या नाही मागू शकत तर जसं यांनी सांगितलं तसं तुम्ही पण इथे येऊन पर्चेसिंग करू शकता. तर आपला पहिला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, मसलिन फॅब्रिकवरती सॅम्पल राहणार आहे. आणि सॅम्पलची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता पेपर मिरर वर्क तुम्हाला इथे वर्क मिळते आहे.
प्युअर पूर्ण त्याला पॅक केलेलं आहे आणि पॅक करण्याची डिझाईन तुम्ही ते बघू शकता. सिक्वेन्स वर्कमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय आणि हे पूर्ण जे आजचे कॉन्सेप्ट आपले होणार आहे पूर्ण थ्री पीसवरती. फॅब्रिक तुम्ही ते बघू शकता आणि दुपट्ट्याची गोष्ट करू तर पूर्ण अडीच मीटरचा दुपट्टा आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर एकदम स्मूथ फॅब्रिकसोबत तुम्हाला कलेक्शन मिळतंय. आणि पॅन्टसुद्धाही तुम्ही इथे बघू शकता पूर्ण स्ट्रेचेबल फॅब्रिक, स्ट्रेचेबल पॅन्टसोबत तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि याचे प्राइस सॅम्पल किंवा जर तुम्हाला जर ही सर्व व्हरायटी तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर आवडत असेल आणि तुम्ही इथे येऊन परचेस नाही करू शकत तर आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर चालू आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि इन्फॉर्मेशन घेऊन ही सर्व व्हरायटी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवणं पॉसिबल नसतं, तर आमचा जो लाईव्ह स्क्रीनचा जो कॅटलॉग आहे तो तुम्ही मागू शकता आणि त्यावरती तुम्ही सर्व अपडेट तुम्हाला दिले जातात आणि सर्व व्हरायटी एका कॅटलॉगमध्ये तुम्हाला भेटते, जेणेकरून तुम्ही पण येऊन तुम्ही इथे बघू शकता. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, रियॉन फॅब्रिकवरती तुम्हाला सॅम्पल राहणार आहे आणि पूर्ण नायरा कटमध्ये, याला तुम्ही म्हणू शकता नायरा कटमध्ये तुम्हाला पूर्ण सॅम्पल मिळतोय आणि थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये. दुपट्ट्याची गोष्ट करू तर टू टोन फॅब्रिकमध्ये तुम्हाला दुपट्टा मिळतो इथे. फॅब्रिक तुम्ही इथे बघू शकता एकदम स्मूथ, जसं फील करू शकतो आपण त्यानुसार. सॅम्पल इथे बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला सॅम्पल्स इथे मिळत आहे मित्रांनो. कलर चार्टची गोष्ट करू तर दोन तीन चार ते पीसेसचे असे सेट तुम्हाला भेटून जातात त्या पद्धतीने. तर नेक्स्ट आपला सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला कलेक्शन मिळते व्ही नेकमध्ये. व्ही नेकमध्ये तुम्ही इथे बघू शकता गोटापत्तीचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय आणि जरीचं वर्क तुम्हाला इथे मिळणार आहे मित्रांनो. लाईट डार्क कलर चार्टमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. जसं की तुम्ही आतापर्यंत खूप जास्त अनस्टिच सूट कॉटनमध्ये बघितले असेल, कॉटनमध्ये तुम्ही खूप जास्त सूट अनस्टिच घेतले असेल, पण आज अजित झोन कंपनीने लॉन्च केलेला आहे थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये व्हरायटी. आतापर्यंत तुम्ही स्लब कॉटन रियॉनमध्ये खूप जास्त व्हरायटी थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये बघितलेले असेल, पण आजचं जे TRENDING कलेक्शन आहे आणि TRENDING सोबत जर तुम्हाला जर जुळायचं असेल तर तुमच्याकडे एक ऑप्शन आहे अजित झोन, त्यासोबत तुम्ही जुळून स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता आणि बिझनेसमध्ये ग्रोथ करू शकता. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता पूर्ण अफगाणी पॅटर्नमध्ये. अफगाणी पॅटर्नमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जातं. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर हे तुम्हाला पूर्ण कॅम्ब्रिक कॉटन, कॅम्ब्रिक कॉटनवरती तुम्हाला हे सर्व कलेक्शन भेटून जातं. आणि ते वर्क बघू शकता पूर्ण जरीचं वर्क तुम्हाला इथे मिळते आणि साईडला छोटंसं पॉकेट पण दिलेलं आहे जेणेकरून तुम्ही त्या तुमचा मोबाईल पण ॲडजस्ट करू शकता. आता काही जणांना असा प्रश्न पडला असेल की फक्त बोलून दाखवतात करून दाखवत नाही, तर तुम्ही इथे स्वतःही बघू शकता. मी पूर्ण माझा जो मोबाईल आहे माझा मोबाईल पूर्ण यामध्ये पॉकेटमध्ये टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकता पूर्ण पॉकेटमध्ये कशा पद्धतीने एकदम ॲडजस्टेबल आणि तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने पूर्ण ॲडजस्ट होऊन गेलेला आहे. आणि यात तुम्हाला पूर्ण प्रॉपरली शिलाई मशीन किंवा शिलाईसोबत तुम्हाला हे काम वर्क इथे मिळतंय. प्राइस सॅम्पल जर तुम्हाला बघायचे असेल तर आमचा स्क्रीनवरती नंबर आहे, त्यावरती नक्की कॉन्टॅक्ट करा आणि इन्फॉर्मेशन घ्या. नेक्स्ट आपली व्हरायटी अफगाणी पॅटर्नमध्ये कॉलरमध्ये तुम्ही इथे बघू शकता. अशी सर्व व्हरायटी तुम्हाला जर बघायची असेल किंवा जर अशा सर्व व्हरायटीसोबत नवीन TRENDING बिझनेस जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन बिझनेस करू शकता. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता आलिया कटमध्ये. आलिया कट आलिया कटमध्ये खूप जास्त सध्या आता धुमाकूळ वाचलेली आहे. तर तुम्ही कलेक्शन बघू शकता किती छान पद्धतीने तुम्हाला कलेक्शन मिळते मित्रांनो. हे सर्व कलेक्शन तुम्हाला अवेलेबल होऊन जाणार आहे अजित झोनमध्ये. थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये जर तुम्हाला ऑल व्हरायटीज पाहिजे असेल, नेवी नवीन TRENDING कलेक्शन पाहिजे असेल, तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोनला. तर मित्रांनो इथे बघू शकता कॉटन फॅब्रिकमध्ये तुम्हाला पूर्ण थ्री पीस कॉन्सेप्टमध्ये मिळते. आणि नेकची डिझाईन करू तर तुम्हाला इथे तीन बटन्स दिलेले आहेत. त्यानंतर ओरिजिनल मिरर वर्कचं तुम्हाला वर्क इथे बघू शकता. थ्रेडिंगमध्ये तुम्हाला व्हाईट थ्रेडिंगमध्ये वर्क मिळते. आणि जर अशी काही व्हरायटी आणि असे सॅम्पल्स जर तुम्हाला बघायचं असेल, तुम्हाला जर बिझनेस नवीन स्टार्ट करायचा असेल आणि समजत नसेल की आपण बिझनेस कसा स्टार्ट केला पाहिजे, तर मित्रांनो आमचा लाईव्ह स्क्रीनवरती नंबर आहे. तुम्ही इथे व्हिडिओ कॉल करूनही तुम्ही आपलं स्वतःचं मनपसंतीचं कॅटलॉग किंवा कलेक्शन तुम्ही चॉईस करू शकता आणि इथे येऊनही तुम्ही परचेस करू शकता मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.